लय भारी भारी बेत बनवलाय मी आज, एकच नंबर. ती पण माझ्या धन्याच्या आवडीचा, नवऱ्याच्या आवडीचा बनवलाय. सांगून गेलो होतं मला सकाळीच ते, जवळच आहे तर कामाला. मला म्हणलं की मस्तपैकी अशी योगिता मेथीची भाजी कर आणि ज्वारीच्या भाकरी कर, तर चालतंय म्हणलं, याच म्हणलं तुम्ही काम करून. वाट बघती त्यांची, पण अजून काय आलं नाही तर जेवण करायला. दोन वाजता जेवण करायला सुट्टी होती त्यांची, पण अजून काही जेवण करायला सुट्टी नाही झाली. तर अशी मस्तपैकी कडक कडक भाकरी केली मी. मेथीची भाजी आणि कडक कडक भाकरी का एकच नंबर लागते खायला. मी नेहमी भाजी जर बनवली, पालकाची भाजी असू द्या, करडीची भाजी असू द्या, कशाची पण भाजी असू द्या, त्या टायमाला मी भाकरीच करत असते. आणि भाकरी केल्यानंतर ना मी अशी कडक कडक भाकरी करते तव्यावरती. तर गरमागरम स्वयंपाक बनवलेला आहे बरं का मी, कारण की त्यांना जर दुसरीकडे कामाला जायचं म्हणलं ना लांब, तर मग सकाळचाच लवकर मी डबा बनवून देत असते. पण इथं जवळच आसपास काम चालू असल्यामुळं मी काय त्यांना ते घरी जेवण करायचं, त्यामुळं मग गरमागरम असा स्वयंपाक बनवते, तेवढंच गरम गरम खात्यालं. नाहीतर लोकाच्या तर तुम्हाला सांगते वाळून सिमेंट हे उचलला तर काय सोपं काम आहे हो, मैदळा जडाचं काम. पण त्या कामामुळं तुम्हाला सांगते मस्त तुमच्या म्हणजे दाजीला खायला प्यायला हे घालत असे, पण मग अंगी लागत नाही ना, लय जडाचं काम आलं ते. गवड्याच्या हाताखाली कामाला जाणं म्हणजे काय सोपं काम आहे काय? पण जर शाळा शिकला असतं, मी अडाणी ती अडाणी, कशाचं काय आले. हा मस्तपैकी असं काय भारी मेथीची भाजी तर बनवली आहे मी. आजच्या मेथीच्या भाजीत आहे ना मी कच्चं शेंगदाणा टाकल्या, तर भाजून नाही तर टाकलं. मटकीची डाळ, परत लसूण, मिरची आणि कच्चं शेंगदाणा भाजलं नाही तर मी कच्चं शेंगदाणा वापर केला कच्च्या शेंगदाण्याचा शेंगदाण्याचा, कारण की कच्च्या शेंगदाण्यानं आहे ना अजून टेस्टी भाजी लागते. कोणी कोणी पातळ पण करतं बरं का ही भाजी. चला म्हणलं आज देवाला पण निवद होईल मस्तपैकी असं. भाजी बघून कसं असं जिभेला पाणी सुटलं पाहिजे, पाणी असं खाऊ वाटलं पाहिजे, असा भाजीचा वास येतोय. अशी भाजी केली मी खरंच. आता ती व्हिडिओमध्ये बघायला आणि त्याची खाऊन चव बघायला वेगळीच लागणार ना ती.
कवा येते तुमचं दाजी काय माहिती. दोन वाजता भूक लागली मला पण जेवायचं आहे. आता दोन वाजता सुट्टी होईल तेव्हा येतील. त्यांच्या आवडीचा बेत बनवला आहे, पण त्यांनी मला बनवायला सांगितलं. मी त्यांना विचारलं काय बनवू म्हणलं आज जेवण करायला. त्याला जाऊ द्या कधीतरी आपलं गरम गरम, नाही तर रोज दुसरीकडे कामाला जायचं म्हणल्यानंतर ना गार होऊनच खात असतील ते. त्यात आता उन्हाळा दिवस पण लागलेले आहे. त्यांना म्हणलं काय बनवायचं जेवण करायला, ते म्हणलं मेथीची भाजी आहे. तर म्हणलं मेथीची भाजी बनव, भाकरी बनव. चल तर मला काल दळणं करायची माझ्या राहिले ती, मला आज दळणं कसल्या परिस्थितीत करावीच लागणार आहे, ती करावीच लागणार आहे ती, नाहीतर खायचं काय असा विषय होईल ना. काल तर गेलं लवकरच जेवण तुमचं दाजी, त्यावेळेस माझं काम चाललं होतं म्हणून ते गेलं लवकर जेवण करून. पण आज नाही, आज दोघं बी संगत जेवणार आम्ही. हां, ते आल्यावर मी पण जेवण करणार. तसं चहा पाणी झालं आहे सकाळी आमचा, जवळ आहे तर म्हणून ते जवळ आहे तर म्हणून चहा बटर किंवा काही जर असं दुसरा नाश्ता फारसाणा किंवा काय असं खाऊन जाते. तर गरम व्हायला चालू झाले. तुमचं काय बेत आहे, काय बनवलं, काय बनवलं तुम्ही आज जेवणात जेवण करायला? मी बनवले मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. मस्त पैकी ही कडक भाकरी बनवली, भाजीवर चांगली लागते खायला. अयो, एका ताईचं म्हणणं आहे मला, त्यांचं म्हणणं असं आहे मला की ह्या गोष्टी फोनवर पण बोलू शकता. कुठल्या गोष्टी तर आईविषयी. मग आपल्या आईविषयी मी व्हिडिओ टाकला होता ना एक, म्हणून तर काय तुम्हाला सांगू मी, काय सांगू राहू तुम्हाला मी. मपल्या आईला फोनवर सांगू सांगू कंटाळली मी, तरी मपली आई ऐकू नाही राहिली मपलं. मग मपल्याने कसं सांगायचं मपल्या आईला सांगा तुम्ही. मपल्या आईला मी मपल्या आईला ना सांगायला गेली की मपली आई आहे ना ते दुसऱ्याचंच सांगू राहिली मला, ही असं म्हणू राहिलं, ती तसं म्हणू राहिलं, ती तसंच म्हणू राहिलंय, ही असंच म्हणतंय, ती तसंच म्हणतंय.
कुणाचं पण ऐकू राहिले काय पण ती शेजा पाजारचं. हे माणूस हे म्हणून राहिला, ते माणूस ते म्हणून राहिला, आणि ते कुणाचं पण ऐकून येऊ राहिली आणि ते मपल्याला सांगू राहिली. माझं बी डोकं टाव डोकं आउट करून राहिली आणि तपलं बी डोकं आउट करून घ्यायला घेऊ राहिली. काय करायचं मपल्याने सांगा, काय करायचं? असं बी नाही की मी फोनवर नाही सांगू राहिली तिला, मी फोनवर बी तिला सांगू राहिली, पण ती काय माझं ऐकूच नाही राहिली. मग कसं सांगू राहू मी तिला? ते ऐकूच नाही राहिली माझं तर. सांगू तर ते मी अवघड आहे. एकतर भूक लागू राहिली मला, मपला नवरा नाही येऊ राहिला, दोन वाजू राहिले तरी, आणि वेगळं वेगळंच नवनवीन डोक्याला टेन्शन येऊ राहिलं. हे असं ह्याचं झालं, ते त्याचं तसं झालं, हे असं म्हणतंय, ते तसं म्हणतंय. जगू द्या ना बाप्पा, खाऊ द्या ना दोन घास सुखाने, का मागं लागू राहिला सगळेजण, नका राह लागू ना मागं, मापल्या तर मागं सगळे लागू राहिले बाई, असं होऊ राहिले सगळं. ही उठ माझ्या मागं लागत, ती उठ माझ्या मागं लागत. कोणाकोणाला समजून घेऊ राहू मी? सगळ्या तर समजून घेऊ राहिले मी, तरी मपल्यावरच येत आहे सगळं. काय करू? चला असं बरं, मपल्याच्यानं जेवढं होतं तेवढं करू राहिले मी, जेवढं होईल तेवढं मपल्याच्यानं मी करू राहिले. मपल्याचं तर काय इलाज करू, काय करू मी?
गरमागरम असं देवाला नैवेद्य ठेवते आधी, आणि ज्यावेळेस तुमचं दाजी येतेल त्यावेळेस पोटाला अन्न पाणी. काय करायचं? असं नाही की मी माझ्या आईला सांगत नाही फोनवरती, मी सांगते तिला, पण ती काय ऐकत नाही माझं. चार गोष्टी तर आपण तिला चांगलं समजून, तिला किती समजून सांगा, किती समजून सांगा, तिचं हाईच चालू आहे बाबा. का तिच्या मोर डोकं फोडून घ्यावं व का डोक्यात इटा घालून घ्यावा त्या, का रक्ताचं शिपणं करून घ्यावं, काय करावं तिच्यावर? तिला दुखण्यातनं बाहेर काढाय बघताय माणूस, आणि ती काय म्हणते, अगं ती आहे का नाही, ती तसं तसं म्हणलं होतं, हे असं असं म्हणलं होतं, ते डॉक्टर ते तसा, हे डॉक्टर हे असा, ह्या डॉक्टरने ते तसं केलं आणि त्या डॉक्टरचाच लय फरक पडला. अरे देवळा, कसं तालाला टिकावं माणसाने, कसं टिकावं सांगा आता तुम्हीच. डोकं हँग होईल ना माणसाचं, सांगू सांगू तरी ऐकू नाही राहते, अवघड आहे. चला बघू, जो होगा सो देखा जाएगा. ठीक आहे. तुम्ही कशी करता हो मेथीची भाजी सांगा मला मपल्याला. मी अशी बनवली. ही ज्वारीची भाकर गरमागरम.